2026 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची तयारी आता सरकारनं सुरू केलेली आहे. या संदर्भातली बातमी आपल्याला बघायची आहे. कुंभमेळ्यासाठी राज्य सरकारनं काही समित्या सुद्धा गठीत केलेल्या आहेत. 4 समित्या एकूण राज्य सरकारकडून आता गठीत करण्यात आल्या आहेत. यामध्ये 2 राज्यस्तरीय समित्यांचा समावेश आहे, 2 जिल्हास्तरीय समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जो कुंभमेळा होणार आहे नाशिकमध्ये, त्याची आता मोठी तयारी सुरू झालेली आहे. शिखर समिती सुद्धा स्थापन झाली आहे आणि शिखर समितीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे असणार आहेत. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती आहे?
खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून या समित्यांची वाट हे राज्यातील मंत्री बघत असणार. त्याचं कारण म्हणजे 26 आणि 27 या वर्षामध्ये हा कुंभमेळा नाशिकमध्ये होतोय.
हम्म हम्म
खरं तर देशातील 4 ठिकाणी हा कुंभमेळा होत असतो. दर 12 वर्षांनी नाशिकला कुंभमेळा येत असतो आणि मी त्याच ठिकाणी आहे.
हम्म हो.
सध्या नाशिकच्या रामकुंडावर आणि त्र्यंबकेश्वरमध्ये अशा पद्धतीची गर्दी बघायला मिळत असते. मात्र याच ठिकाणी कुंभमेळा भरत असतो, त्यामुळे मोठं महत्त्व या ठिकाणाला आहे.
हम्म हम्म
दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाणाऱ्या गोदावरी नदीच्या तीरी हा कुंभमेळा भरत असतो आणि याच्याच पार्श्वभूमीवर ज्या सरकारच्या हालचाली असतात त्याचा एक मुख्य भाग म्हणजे समित्या गठीत करणं आणि त्या समित्या देखील गठीत करण्यात आलेल्या आहे.
हम्म हो.
मात्र यामध्ये प्रामुख्यानं जर घडामोड बघायची झाली तर नाशिकचे जे पालकमंत्री असतात त्यांच्याकडे या कुंभमेळ्याची धुरा असते. मात्र ज्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं गिरीश महाजन यांच्यावर या कुंभमेळ्याची नाशिकमधली जबाबदारी देण्यात आलेली आहे.
ठीक आहे किरण,
एकूणच राज्य स्तरावर जर बघितलं तर एकूण 2 समित्या आणि जिल्हा स्तरावर 2 समित्या अशा समित्या यावेळेला गठीत करण्यात आलेल्या आहे.
ठीक आहे,
यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांना देखील शिखर समितीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे.
बरं,
तर नाशिकचे जे पालकमंत्री आहेत ते जिल्हास्तरीय जी समिती असणार आहे त्याचे सह अध्यक्ष असणार आहे.
ठीक आहे.
यामिनी.
धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.